Welcome to Kokan book मित्रांनो. आणि आज आपण आलोय महाराष्ट्र कोकण केसरी मुंडे गावामध्ये आणि आज आपले बंटी सेठ म्हस्के ओमळी यांची आज गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे आणि फायनलसाठी त्यांना शुभेच्छा देतो. पण आजच्या मैदानाचं कसं नियोजन आहे?
धन्यवाद. आजचं मैदान उत्कृष्ट पडलं, उत्कृष्टपणे पार पडलं. बहुतांश म्हणजे घाटावरच्या सर्रास गाड्या होत्या, त्यातून कोकणातले क्वचित बैल होते, पण त्या बैलांमध्ये आपल्याला यश प्राप्त होणं हा सर्वात म्हणजे एक गगनात मावेन असा आनंद असतो. त्यातून आज आमचा बैल म्हणजे यशस्वीरित्या आज फायनल आम्ही पात्र झालो. सर्वात जास्त यश म्हणायला लागेल बैलाच्या नंतर दोन्ही ड्रायव्हरांचं. धुऱ्या ड्रायव्हरांनी गटाला गाडी आणली, त्यानंतर आपल्या सोन्या ड्रायव्हरांनी भैया ड्रायव्हरांनी लोणीच्या सेमीला गाडी आणली. गाडी सेमीला उशिरा सुटून सुद्धा उत्कृष्टरित्या गाडी पळाली आणि त्यातून आमच्या सगळ्या टीमचा पूर्ण म्हणजे आपले बापू असतील, वैभवदादा असतील, माझे मोठे बंधुराज असतील अमर मस्के, या सगळ्यांचं ह्या सगळ्या आणि ह्या बाळगोपाळांचं सगळ्यांचंच ह्या गोष्टीला सगळ्यांचं क्रेडिट आहे.
सोबत आहेत बैलगाडी क्षेत्रातलं एक मोठं नाव, ज्यांचं नियोजन परफेक्ट असतं असं म्हणतात, धनाजी बापू घाडगे, पाटण.
हो, पाटण.
कसं आजचं नियोजन केलं त्यांनी, सुंदर गाडी आज फायनलसाठी पात्र झालंय.
नाही, आजच्या नियोजनाचं सगळं श्रेय बघायला गेलं तर ह्या ओंबळी मालका गावातल्या सगळ्याच द्यायला पाहिजे. आम्ही फक्त नियोजनासाठी बैल आमचा आहे अशानं खाली आम्ही आलो. थोडंसं राज्यस्तरीय मैदान असल्यामुळं वरून आपण बैल बोलिवला का तर बोलिवला, पण आपला बैल हा स्थानिक आहे हे सगळ्या तुमच्या रत्नागिरी जिल्ह्यासाठी हे दाखवणं गरजेचं आहे, म्हणून आज सगळ्या नियोजनात आपण खेळलो.
सेमी एकदम अटीतटीची झाली.
सेमी एकदम लेट सुटलेली गाडी कुठली असेल तर 5 नंबर तासा, 4 नंबर तासा, आणि तरी सुद्धा बैलाला निकाल घेतला तर घेतला.
सेमीचा थरार कसा होता? हा.
बैल निकालात पळतो का तर पळतो कायमचा.
आता फायनलच्या चिट्या पडल्यात का? किती वेळा आहेत असं?
2 नंबर तासाला आता फायनलला पळणार आहे.
ओके.
हो.
काय सांगाल याची खासियत पळण्याचं किंवा?
त्याची खासियत पुढच्या तोंडाला निकाल घेतो का तर घेतो, हाच त्याचा निकालाचा बादशाह म्हणून आम्ही समजतो.
नक्कीच सुंदर गाडी पळाली सेमीमध्ये, लेट पळून सुद्धा तोंडावर ओव्हरटॅक करून जो फायनलसाठी पात्र झाला ते एक अप्रतिम सेमी झाला. आता बंटी शेठचा चिमण्या त्याच्याबरोबर जो पळाला त्याचे मालक देखील आहेत. काय सांगायला, तुमचं ओळख करून द्या आम्हाला आणि तुमच्या बैलाची ओळख करून द्या.
आमचं नाव अभय शेठ बोडरे, आम्ही राहणार किकवी, बैलाचं नाव शंकर.
इकडचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला? कोकणात पहिल्यांदा एवढं मोठं भव्य दिव्य मैदान होतंय, काय सांगाल मैदानाच्या नियमाबद्दल?
नियोजन चांगलं आहे, एक नंबर नियोजन आहे. फाट्या बिट्या सगळ्या व्यवस्थित आहेत, पुढं थांबाय बिंबाय जागा आहे. गप गप.
गटाला सुंदर पळाली आणि सेमीला अटीतटीचा झाला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, सेमीला काय झालं, थोडंसं आमच्या एका मित्राकडून बैल हातात राहिल्यामुळे थोडीशी गाडी लेट सुटली.
सेमीला कशी
ती जेवढी लेट सुटली तेवढंच गाडीनीवर डबल अंतर दिलं. अतिशय सुंदर गाडी पडली. ते पण बैल आपल्याच भागातला आहे, आपण बैल आपल्याच भागातला आहे.
बैलाबद्दल काय सांगाल? बैलाच्या पळाबद्दल किंवा काय खासियत सांगाल त्याची थोडी?
बैलाचं का नाही, बैलाच्या उरावर गाडी असली ना काय विषय नाही. बैल ठेवणार का तर ठेवणार, बैलाला फक्त बैल पुरला पाहिजे. बैल एक खांदच बाहेर ना,
बाहेर पब्लिक वरून
कुठून नाही, एकच खांद डावीने.
हिंद केसरी सोन्या बैलाचे मालक आहेत आपल्यासोबत. दादा, तुमचं नाव सांगा आणि तुमची ओळख.
माझं अभय बोडरे, किकवी.
ओके. काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
आजच्या मैदान रान भारी पळायला, एक नंबर रान आहे, त्यामुळे गाडी लागली आमची.
हा हा, ह्याच्या आधी कोकणात कधी आला होतात काय?
आलो होतो एक वर्ष.
हा, पण ह्या मैदानात काय तुम्हाला जाणवलं, काय फरक?
आता हे दुसरी वेळेस यायची इकडं.
हा,
दोन वेळेस आणून राहिलं इथं.
आजच्या सेमीफायनल बद्दल काय सांगाल? सेमीफायनल.
सेमी फायनल नाही काय, गाडी खाली जरा कमी आली तरी गाडीने कव्हर केली गाडी. मैदान चांगले, रान एक नंबर आहे पळायला, त्यामुळे.
यांची अशी खासियत आहे, म्हणजे जेव्हा लक्ष आपण सह्याद्री हिंद केसरीला पळवला होता त्यावेळी ह्यांच्याच नियोजनात ह्यांनीच बैल घातला होता आणि त्यावेळी लक्षाला आम्हाला गुलाल करून दिला होता.
हा. हा.
आम्ही ह्यावेळी पण खूप आशेने त्यांनाच मी फोन केला की म्हटलं अभय शेठ असं असं मैदान पडलंय, मला म्हटलं मी नियोजन करतो. आणि ज्या विश्वासाने त्यांनी मला बैल दिला, आज सकाळपासून त्यांची तब्येत खराब आहे तरी पण त्यांनी जी आशा मला दाखवली की 100% गाडी गुलालात राहणार. सेमीला मागून सुटून पण गाडी म्हणजे असा बैल घालून बैलाला दिला की त्याने गाडी उत्कृष्टरित्या पळली आणि आज आम्हाला फायनलचा गुलाल मिळवून दिला.
नक्कीच आता सगळी तयारी चालू आहे, फायनलसाठी सगळी गडबड आहे, तर फायनलसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.